आणि भारीच वातावरण झालं आहे बघा. आणि तिकडे आता काम पण चालू आहे आमचं, भिजता भिजता मस्तपैकी झाडं लावण्याचं. असं पूर्णच्या पूर्ण मस्तपैकी सदाफुलीचा असा रोड होईल, सदाफुली रोड आपण याला नाव देऊया. असं कुठे कुठे झाडं लागली आहेत आणि मी काय काम केलं ते दाखवतो. आज बऱ्याच दिवसानंतर हातीमध्ये हात घातले. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आजचा दिवस आहे झाडं लावण्याचा. आज छान पाऊस पण पडतोय, जमीन जरा ओली पण झाली आहे आणि तिकडे शनाया पण रेडी आहे झाडं लावण्यासाठी. आणि आता खड्डा खणण्याचं काम चालू आहे. ओके, सो पहिल्यांदा आपण लावूया ते आपली पारिजाताचं झाड आणि त्याच्याशिवाय आपल्याला बरीच झाडं लावायची. तुम्हाला म्हटलं तसं पंधरा झाडं आणि दोन फांद्या आहेत, तर बरंच मोठं काम आहे, तर बराच वेळ लागणार पण आहे. आणि इकडे आपल्यावर कृष्णा पण आहे. सो कृष्णाने बघा आता खड्डा खोदायला सुरुवात केली आहे. सो बघा इथेच आपण आता पारिजातचं झाड लावतोय. सो आपला पेरू होता तर पेरू तर नाही जगला, पण इथं आता हे झाड अजून सुद्धा दिसतंय बऱ्यापैकी. आणि आता इथे पारिजातचं झाड लावलं आहे ते बघूया. सो चिकू आणि पारिजात बाजूबाजूला राहतील. Shanaya, which one is your favourite? बघा These two.
These four.
Okay, छोटी छोटी आहेत ना तिच्यासारखी, त्याच्यामुळे ती शेवग्याची तिची फेवरेट आहे. <laughs> All yes.
There's a hole.
Okay, let's bring one Parijat.
But then where is it?
This one, this one is Parijat.
But that is too heavy for me.
That is too heavy for you. हे पारिजातच आहे ना? सो एक पारिजात आता पहिल्यांदा इथे लावतोय आपण. सो कामाला सुरुवात झालेली आहे. <laughs> सो बघा कृष्णा काठी घेऊन आलेला आहे. तो बघा आपलं पहिलं पारिजाताचं झाड आहे तिथे लावून झालेलं आहे. आणि आता दुसरे आपण ज्या दोन फांद्या घेऊन आलेलो तर त्या दोन फांद्या इथे लावतोय. आणि आता आम्ही ना ठरवलं की केशर पण इथेच एक लावायचं. सो आधी या दोन वर्षात फांद्या लावून बघूया, जगल्या तर जगल्या. काय म्हणतात, फुलं झाडं अशी सगळी ना गडग्याच्या बाजूबाजूला लावत चाललो. सो म्हणजे कशी गडग्या लावून नंतर प्रॉपरली होऊन जातील ती फुलं झाडं. सो बघा आता इथे आपण एक केशर घेऊन आलेलो आहे आणि आता केशर लावायचं. जरा मोठा खड्डा खणा केशराचं झाड म्हटल्यावरती. आणि इथे या दोन फांद्या लावून झालेल्या आहेत. सो अजून त्या कोपऱ्यात पण अजून काहीतरी आपण लावू असंच, अशीच कुठचे फांदे वगैरे मिळाली ना तर तीच लावू. सो झाडच झाडं हळूहळू लावूया. सो बघा आता केशरासाठी खड्डा करण्याचं काम चालू आहे. बघा केशरचं झाड चांगलाच मजबूत गेलं आतमध्ये. काय वाटतं कृष्णा, टिकेल काय?
ठीक आहे, ठीक आहे.
टिकणार ना इथे? आता इथे ना आपण जरा कडुनिंबाचं झाड लावतोय. तो चांगलाच पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, तर आज मस्त भिजत भिजत लावायचं आहे. तो एक बेसिक खड्डा दाखवून दिलेला आहे. आणि तिकडे बघा, आणि इथे बघा आता आपण इथे एक हापूसचं कलम लावलेलं आहे. म्हणजे कसं इथे तो वाढेल असं छानपैकी, त्याला जरा इथे सावली पण होईल. आणि इथे कडुनिंबाचं झाड लावल्यावर इथे पण सावली होईल करायला. हा बाबा.
टिकली ती आपली.
सो बघा आता आपलं इकडे मस्तपैकी एक आता हापूस आंब्याचं झाड लावून झालेलं आहे. आणि इकडे सांगत होते दादा आलेत, तर आता लास्ट आपण आपण ते बघितले क्रिकेटचे मॅच, आता परत आहेत.
हा, परत
आणि पहिलं प्राईज काय बघा, इंटरेस्टिंग आहे.
दहा किलो चिकन आणि दोन हजार.
<laughs> दहा किलो चिकन म्हणजे दोन हजार रुपये घ्या आणि दोन हजार रुपये कोल्ड्रिंक आणि दहा रुपये चिकनमध्ये मस्तपैकी पार्टी करा, मॅच जिंकलात तुम्ही तर. तर तसं कायचा प्लॅन आहे. आणि आता हे आले आहेत ना कारण तिकडे आपल्या बबडीचं काम चालू आहे संदेशचं. सो बघा आता इथे कलम लावून झालं आणि त्यानंतर मग आता इथे आपण कडुलिंबाचं झाड लावतो. सो कडुलिंबाचं झाड तुम्हाला माहिती आहे मस्तपैकी हेल्दी असतं आणि त्याच्यामुळे ते असंच लावलं आहे इथे. ओके, सो हे जर मोठं झालं तर एकदम आपल्याला चांगली सावली पण होईल इथे. हा बाबा, आणि घराला पण चांगली सावली मिळून जाईल. जरा मच्छर नाही येणार ना? हां, मच्छर नाही येणार, ते अजून एक ॲडव्हान्टेज आहे कडुलिंबाचा. ॲक्च्युली जरा केळी लावायची होती इथे, पण बघूया.
एवढं बात तो बघा, चांगला धुवाधार पाऊस आलेला आहे. हे बघा, सगळा ओल चिंब झालेलो आहे मस्तपैकी आणि भारीच वातावरण झालं आहे बघा. आणि तिकडे आता काम पण चालू आहे आमचं. हे बघा, भिजता भिजता मस्तपैकी झाडं लावण्याचं. ओके, सो आता आवळा लावतोय आम्ही तिथे. ओके, सो आवळ्याचं झाड कसं वरती जाईल आणि खालती फुलं झाडं लावतील आणि म्हणजे इथल्या इथे मस्तपैकी आवळे काढून खाता येतील आपल्याला. काय म्हणता? सो कृष्णा आहे तिकडे, तो बघा आवळा लावायचं काम चालू आहे. सो बघा आता इकडे आवळा काढलेला आहे आणि हा राय आवळा आहे, तुम्हाला माहिती आहे मस्तपैकी आवळा हा मला भरपूर आवडतो. ओके, सो ऑलरेडी पाणी भरपूर आहे आता ते बघ, कारण पाऊस सुरू झालेला आहे. आपला राय आवळा पण झालेला आहे आता. सो आता मी पण एक्झॉस्ट झालो आहे. ओके, कारण आज मी पण भरपूर काम केलं आहे. मी काय काम केलं ना ते पण तुम्हाला दाखवतो. आणि ऑलमोस्ट आता झाडं लावून झालेली आहेत. सो कुठे कुठे झाडं लागली आहेत आणि मी काय काम केलं ते दाखवतो. आज बऱ्याच दिवसानंतर मातीमध्ये हात घातले आणि चांगला थकलो आहे. आता जेवून आराम केला पाहिजे. तर या झाडं बघूया. सो पहिल्यांदा आपण सुरुवात केली ते हे पारिजाताच्या झाडाने. आता हे खूप मोठं होऊ दे. ओके, आणि इथे मस्तपैकी आपला पारिजाताचा सडा पडेल. सो इथे आपण एक चाफा पण लावला आहे, तर तुम्हाला माहिती आहे थोडा युनिकवाला चाफा येतो. आणि त्याच्याशिवाय या दोन फांद्या आणलेल्या आपण संतोष दादाकडून, तर त्या दोन फांद्या लावल्या. इथे एक आपण कलम लावला आहे. ओके, हे आपलं केसरचं कलम आहे. आणि त्याच्याशिवाय बघा वाह, इथे आपला हापूसचं कलम पण लावून झालं. आणि इकडे आपण कडुलिंब लावला. ओके, सो कडुलिंब मोठा होईल, त्याची सावली जर आपल्या घरावरती पण पडेल, या झाडाची पण सावली आपल्या झाड घरावरती पडेल. असा काहीसा प्लॅन आहे. ओके, सो आता जरा मी काय काम केलं ना ते दाखवतो. एवढ्या वेळामध्ये खूपच एक्झर्शन झालं. ओके, पण बघा आता ॲक्च्युली झालेलं काय की आमच्याकडे सदाफुली प्रचंड वाढलेली, तर सदाफुली आम्ही जरा ती कमी केली, कारण तिथे ऑलरेडी आमच्याकडे सदाफुली आहे. तर सदाफुलीची झाडं काढली आणि इथे आम्ही एक पारिजात लावला. ओके,
सदाफुली गोरं खाल्लं तर खात नाही.
हां, सदाफुली गुरं खात नाही, तर त्याच्यामुळे सदाफुली आता कुठे लावली आहे ना ती तुम्हाला दाखवतो. आणि इकडे ना काही तुळशीची झाडं पण होती. ओके, तर ती पण जरा साफ केली. ओके, कारण कसं होतं की आपल्याला इथे पारिजात लावायचा होता आणि तो चिकू पण आपला जर आता मूळ धरला आहे चिकूने, तर त्याला पण बघा पालवी फुटलेली आहे. तर होप सो तो पण आता वाढेल आपला. सो इकडचं पारिजात झाड पण कमी केली, पण ती झाडं फुकट नाही घालवली आहे. पप्पा पण आता बरेच थकलेले आहेत. हो चला, पावसात जास्त भिजू नका. ओके, इकडे पण जरा साफसफाई केलेली आहे आणि इथे आपल्याकडे पारिजात आहे ऑलरेडी. ओके बघा, आणि इथे भरपूर तुळस पण आहे. आता इथे एक झाड आणून लावायचं आहे, कारण हे झाड आपला नाही जगलं. ओके, सो नंतर आणून लावू, कारण इकडे एक चिकू आहे ऑलरेडी. ओके, सो तो बघूया केवढा मोठा होतो तो. आता जरा तिकडची पण गर्दी कमी केली पाहिजे. आणि बघा जी सदाफुली काढलेली ना ती सगळी मी ना बघा खड्डे खरत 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 अशी लाईनीत लावलेली आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे जर कोणी इथून वॉक करत येईल तर त्याला ही सगळी सदाफुली सदाफुली दिसणार आहे. बघा इथपर्यंत सदाफुली लावत गेलेलो आहे. बघा, सो ही सदाफुली आता जेवढी वाढायची ना तेवढी वाढू दे, का म्हणता. असं पूर्णच्या पूर्ण मस्तपैकी सदाफुलीचा असा रोड होईल, सदाफुली रोड आपण याला नाव देऊया. आणि ज्या तुळस तिकडून काढलेल्या, ओके, तर त्या तुळस आता इथे लावल्यात. सो आता इथे जेवढं तुळस वाढतं तेवढं वाढू दे. ओके, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाला वगैरे त्या उपयोगी पडतील. ओके, सो बघा जरा हे दगड बिगड लावायला लागले, कारण जास्त खोल खड्डा खणता येतो ना, कारण पावसामुळे चिखल झाला आहे, सगळं पाणी पाणी येत होतं, त्याच्यामुळे खड्डा खणायला प्रॉब्लेम येत होता. पण हे बघा हे तुळशी आता इथे मी चार लावून ठेवलेले आहेत मोठ्या मोठ्या, तर या आता नंतर इथे वाढत जातात. तुळशी तुम्हाला माहिती आहे, त्याचं तुळशीपत्र पडलं की त्यानंतर त्यांचा इथे भरमसाठ प्रमाण वाढेल. सो हा जो एरिया आमचा असाच एम्प्टी दिसायचा, तर इथे तर तुळशी होतील आणि इथे लाईनीत हा आपला सदाफुली रोड. ओके <laughs> कसा वाटतो सदाफुली रोड? सो तोपर्यंत इथे ते कृष्णाने काय काय केलं ना तर ते तुम्हाला दाखवतो. ओके, इथे कुणालच्या वाईफ आलेल्या आहेत. ओके, सो आपल्या होमस्टेच्या मालकीण म्हणू शकता तुम्ही, त्यांनी हो बोलला तरच होमस्टे चालतो, नाही त्यांनी नाही बोललं तर होमस्टे नाही चालत. <laughs> कारण शेवटी जेवण त्यांना बनवायचं, कारण कसं घर सांभाळून त्यांना पण कुणाला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी, त्यांचं जेवण शाळा हे सगळं सांभाळून मग त्या सगळं सांभाळतात प्रगत होमस्टेचं. ओके, सो त्यांच्या मर्जीवरती. आणि बाकी आपली झाडं होतीच. ओके, सो आता होप सो जगतील आता ही. आता एक सीझन त्यांनी काढलेला आहे. ओके, इथे जामचं झाड आहे, बाकी इकडे सगळे फणस वगैरे आहेत. आणि शेवगा होता, तर शेवग्याचा सीन काय की माकडं भरपूर त्रास देतात, त्यामुळे घराच्या बाजूला आपण शेवगा लावू शकत नाही, शेवगा टिकत पण नाही. नाही तर आम्हाला कळलं नंतर, तांबाडेला पण बरेच शेवगे होते पण माकडं सगळी खाऊन टाकतात. तर शेवगा आता हा एक दोन आणि तीन असे शेवगे इथे दोन बारमाही तिकडे आहेत आणि एक आपला रेग्युलर शेवगा येते. हे तीन लावून ठेवले तिथे, बघूया जगले वाचले तर let's see. आपले तिकडे जे आपण कोकम लावलेलं ना तर ते काय जगलं नाही. ओके, कोकमाचं झाड अजून एक लावलेलं तर ते पण नाही जगलं. साफसफाई केलेली पण ठीक आहे, जंगल आहे आणि एवढं लक्ष देता येत नाही. प्रॉब्लेम तोच आहे ना की आम्ही जातो मुंबईला आणि त्यानंतर मग एकदम दोन महिन्यानंतर येतो, तोपर्यंत मध्ये काय झालं त्याचं काय कळत नाही. तिकडे पण एक काजू लावून ठेवलं आहे, बघूया जगतो काय. ओके, सो आता या बाकीची झाडं बघूया. ओके, की काय काय लावली आहेत ती. इकडे आपली गाडी Swift two thousand eleven model. <laughs> Krishna आता आंघोळ करायला जाईल. कृष्णाने आज बरीच मेहनत केली आहे, पावसात भिजत भिजत तो आणि मी दोघे पण. Thank धन्यवाद कृष्णा. येस, आवळा कुठे लावला इकडचा? अच्छा हा तो बघा, तो त्या एक कोपऱ्यामध्ये एक आवळा लावलाय. हां, बाकी इकडे रमेश काकाने हे सांगितलेलं आहे आवळे लावायला आणि एक आंब्याचं झाड, तर ते इथे लावलेले आहेत घराच्या बाजूला. हा बघा सगळे लाईनीत आवळे लावले आहेत. इथे पण आपलं प्रॉपर कंपाऊंड आहे, तसं सेफ आहे. हा एक आवळा, दोन आवळा, तीन आवळे, चार आवळा. आणि हे इकडे मस्तपैकी आपलं एक हापूस आंब्याचं झाड लावलं आहे इथे. बघूया कसं काय जगलं वाढलं तर ते कळेलच आपल्याला. ओके, अपडेट देत राहीन. ओके, आणि त्याच्याशिवाय आपण इथे एक झाड लावलेलं. ओके, तर ते झाड बघा कसं झालं आहे ते. कोणतं झाड आहे ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. फुलझाड आहे. ओके, आणि पण जरपैकी मुळं धरलेली आहेत. Let's see किती वाढतं ते. आणि बाकी आपली विहीर बघा, की विहिरीचं पाणी तो बघा कासव पटापट खालती गेला. मासा आता कुठे आहे माहिती नाही. शेणाला सारखं सारखं यायचं आहे, पण तिला आता तंबी देऊन ठेवली आहे की बाबा कोणी नसेल तर एकटाच इथे यायचं नाही. हा असं आपले नारळ बाकी आता झाडं लावण्याचं काम तर झालेलं आहे. आज ॲक्च्युली मालवणला जायचं होतं, पण आधी आज झाडं लावून घेतली, कारण कृष्णा पण चालला आहे ओके बाहेर, तर त्याच्यामुळे तो नसेल अवेलेबल. तर झाडं लावण्याचं काम आता कंप्लीट केलेलं आहे. तर उद्या मालवण, परवा आपण देवगडला जाणार आहोत. सो आता जास्त दिवस राहिले नाहीत गावाला राहायचे, कारण आता मुंबईला जाण्याची वेळ ऑलरेडी लागलेली आहेत. आज मंगळवार आहे ओके, आणि त्यानंतर मग उद्या आपल्याला जायचं ते मालवणला. ओके, सो मालवणला पण बरीच कामं आहेत, छोटं मोठं सगळं बंगला प्रेरणाला, प्रणेशला, शनायाला दाखवायचं आहे. मामाच बिग होम नाव <laughs> ओके, सगळे नानाच बिग होम आहे, पण नानाच बिग होम आहे, तर तिकडे मामाच बिग होम आहे. नंतर त्यांना कर्जतला पण तीस तारखेला घेऊन जाणार आहे, तीस एकला. सो बघूया कसं काय प्लॅनिंग होतं आहे ते. ओके, आणि बाकी परवा आपण देवगडला जाऊ आणि मग पवनचक्की, देवगडचा कुणकेश्वराचं दर्शन वगैरे, देवळाचे दर्शन वगैरे गुरुवारी ठेवले आहेत चांगल्या वारी. आणि शुक्रवारी आपल्याला निघायचं आहे मुंबईला जायला. सो असं घ्यायचा प्लॅन आहे. आणि आता मी चांगलाच थकलेलो आहे, पावसात पण भिजलो आहे, भरपूर काम पण केलं आहे. सो आज आता थोडा आराम केला पाहिजे. सो जेवण वगैरे घेऊया, फ्रेश होऊया, बघूया संध्याकाळी समुद्रावरती जाण्याचा तर प्लॅन आहे. सो आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.